नमस्कार बीडकरांनो, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षांपेक्षा अधिकचा काळ लोटला, पण मराठवाड्यातील आपला बीड जिल्हा रेल्वे मार्गाने उर्वरित महाराष्ट्राशी जोडायचं लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं स्वप्न 23 सप्टेंबर 2022 रोजी काही अंशी साकार झालं.
यात्रीगण कृपया ध्यान दें, अमळनेर से आने वाली न्यू आष्टी जाने वाली ट्रेन 01422 प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
नगर बीड परळी हा 261.25 किलोमीटर लांबीचा महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकारच्या 4805.17 कोटी रुपये विकास निधीतून तयार होत आहे. 23 स्थानके, 64 मोठे पूल, 302 लघु पूल, 65 रोड ओव्हरब्रिज आणि 130 रोड अंडरब्रिजचा समावेश असणाऱ्या या रेल्वे प्रकल्पाचे काम 2026 पर्यंत पूर्ण होणार आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, बीड लोकसभेच्या गतिशील विकासासाठी भाजप व महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.